नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंती आहे बुधवारी, म्हणजेच त्याच दिवशी गणेश चतुर्थी आहे, गणपतीची प्राणप्रतिष्ठा आहे, गणेशोत्सव त्या दिवशीपासून चालू होतो आणि त्याच दिवशी आपल्या दत्त महाराजांचे पहिले अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंतीसुद्धा आहे. तर दत्तगुरूंचा पहिला अवतार जे पिठापुरामध्ये त्यांचा जन्म झाला, तर हे यांची जयंती कशी साजरी करावी आणि प्लस म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती आणि गणपती बाप्पांचा चतुर्थी ह्या दोन्ही गोष्टी एकदमच आलेल्या आहेत. आणि गणेश चतुर्थीच्या दिवशीच श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती असते आणि हा एक दुर्मिळ योग आहे आणि या दिवशी जी पण सेवा आपण करतो त्याचं अनंतपटीचं पुण्य आपल्याला मिळतं. दत्त महाराजांची कृपा आपल्याला लवकर प्राप्त होते आणि एक अशी सेवा आहे जी सेवा तुम्ही या दिवशी कराल तर नक्कीच तुमची कितीही कठीण इच्छा असो, कोणतंही काम असो, नक्कीच दत्त महाराज तुमच्यावरती कृपा करतील, अडलेलं काम पूर्ण होईल, इच्छा पूर्ण होतील. आणि मेन म्हणजे दत्तगुरूंची, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची, नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आणि आपल्या स्वामी समर्थ महाराजांची ह्या सगळ्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते या एका सेवेने. म्हणून या दिवशी जो भक्त, जो दत्तभक्त किंवा जो स्वामी भक्त ही सेवा करेल त्याच्या आयुष्यातले सगळे संकट दूर होतात, सगळ्या वाईट गोष्टी दूर होतात, प्रत्येक समस्येचं निवारण होतं आणि मेन म्हणजे दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आता श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे जे आहेत ते आता दत्तगुरूंचे तीन अवतार आहेत. तर पहिले श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि तिसरे म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. तर जसं आपण स्वामींचा प्रकट दिन साजरा करतो तशाच प्रकारे अगदी आपल्या हा सुद्धा प्रकट दिन साजरा म्हणजे जयंती साजरी करायची आहे. सगळ्यात पहिले आता प्रत्येकांकडे जसं आपली स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतो तसं प्रत्येकांकडे श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची फोटो मूर्ती असेल असं नाही, पण तुमच्याकडे जरी फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही प्रिंट वगैरे काढून घेऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती फोटोवरती ह्या सगळ्या सेवा करू शकता. तर सगळ्यात पहिले कितीही आता मला माहिती आहे त्या दिवशी सण आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, प्राणप्रतिष्ठा करायची आहे, आपल्या सगळ्यांना खूप गडबड असते, मला मान्य आहे, मी माझ्यावरून सांगते, पण ह्या दिवशी ही सेवा अजिबात चुकवू नका. अजिबात वर्षातून एकदाच करता येणारी सेवा आहे आणि अनंतपटीचं पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून हा व्हिडिओ जो आहे तो मी इतक्या लवकर तुमच्यासोबत शेअर करते. तर आणि ही एक सेवा फक्त एकच सेवा आहे, आपल्याला जास्त काही करायचं नाही, पण एक सेवा आपल्या आयुष्य बदलून टाकेल इतकी प्रभावी सेवा आहे. तर आता सगळ्यात पहिले आपण जी नेहमीची देवपूजा करतो, अर्थात आपल्याला गणपती बाप्पांची पण प्राणप्रतिष्ठा करायचीच आहे, सोबत ही पण पूजा तुम्हाला करायची. अगदी जास्त वेळ काही लागत नाही, नेहमीच्या या कामांमधूनच हे सगळं होतं, आपल्याला वेगळा वेळ यासाठी काढावा लागत नाही. नेहमीची देवपूजा करायची, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा, पवनाम सुक्त, पुरुषसूक्त, श्रीसूक्त या सगळ्या गोष्टी करून हे सगळे स्तोत्रमंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. नसेल जमत त्या दिवशी खूप गडबड असते मान्य आहे, पण जर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे एक 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा, जेवढे वेळा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताचा अभिषेक केला तर अतिशय उत्तम. जे तीर्थ आहे ते तुम्ही घरातल्या प्रत्येकाने तीर्थ म्हणून घ्यायचं आहे, थोडं थोडं घरामध्ये शिंपडायचं आहे, पण वेस्ट करायचं नाही. तर अशा प्रकारे अभिषेक करायचा, पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. महाराजांना म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ जे महाराज आहेत त्यांना गाजराचा हलवा अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडून शक्य झालं तर गाजराचा हलव्याचा नैवेद्य तुम्ही दाखवा. आणि या दिवशी आता कोणती सेवा करायची, जी सेवा करायची आहे ते मी नक्की शेवटला सांगेन, पण तुम्हाला शक्य झाले तर ह्या सगळ्या सेवासुद्धा तुम्ही त्या दिवशी करा. कारण बघा खूप पॉझिटिव्ह दिवस त्या दिवशी आहे, खूप उत्तम आणि पवित्र दिवस आहे. गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा पूजा होणार आहे आणि सोबतच श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती आहे. आणि ह्या सगळ्या सेवा जर तुमच्या हातून घडल्या तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही. आणि काही नाही बघा, सकाळी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दिवसभर आपल्याला रिकामाच वेळ असतो, त्यावेळेत तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, एक म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करू शकता, सोबतच तारक मंत्र म्हणू शकता. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जो मंत्र म्हणजे आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, याचं 108 वेळा तुम्ही नामस्मरण करू शकता. सोबतच तुम्हाला एक आता ही पूजा वगैरे झाल्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून पूजा करून झाली आणि ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर आपली नित्यसेवा झाली, नित्यसेवासुद्धा आपल्याला करायची आहे. रोजचे 3 अध्याय, तारक मंत्र ह्या सेवा पण तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधी करू शकता, असं काही नाही की लगेचच केली पाहिजे, नाही. तुम्हाला आता मला माहिती आहे की दिवसभर आपला गडबड आहे, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकता. तर सिद्धमंगल स्तोत्र जे आहे, जे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचं अतिशय आवडतं आणि प्रभावी हे स्तोत्र आहे आणि आवडती सेवा आहे. महाराज नेहमी सांगतात की जो या स्तोत्राचं पठण करेल त्याच्या आयुष्यातली सगळी दुःख, संकटं, रोग, व्याधी सगळं दूर होतं. त्याच्यामुळे या दिवशी जर तुम्ही या स्तोत्राचं पठण कराल, आता किती वेळा करायचं, कसं करायचं, तर बघा ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर नेहमीची पूजा तुमची झाल्यानंतर तुम्ही सिद्धमंगल स्तोत्र 11 वेळेस म्हणायचं आहे. जास्त वेळा म्हणायचं नाही, पण 11 वेळेस, एक वेळा ताई म्हणू का 2 वेळा नाही, 11 वेळेस तुम्हाला हे स्तोत्र म्हणायचं आहे. फक्त बघा 15-20 मिनटं लागतील, जास्त काही उशीर लागणार नाही. आणि दिवसभरामध्ये आता दुपारचं आपलं सगळं देवाचं, गणपती बाप्पांची सगळी कामं झालं, नैवेद्य झालं, तर तुम्ही 4 वाजता किंवा 5 वाजता किंवा संध्याकाळी देवी लागणीला ही सेवा करू शकता. आता सिद्धमंगल स्तोत्र खरंच सांगते, तुमच्या आयुष्यात एखादी अडचण असेल पैशाची किंवा वैवाहिक प्रापंचिक कोणतीही तुम्हाला समस्या असेल, एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, तर तुम्ही ही सेवा आवर्जून आवर्जून करा. परत हा योग नाही, लक्षात घ्या, पुढच्या वर्षीच डायरेक्ट. म्हणून वर्षातून एकदाच ही सेवा करता आपल्याला येते. म्हणजे स्तोत्र आपण रोज वाचू शकतो, पण हा दिवस जो आहे तो वर्षातून एकदाच येतो, हा योग वर्षातून एकदाच येतो. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही अवश्य करा, चुकवू नका. कितीही गडबड असो सणाची, मला माहीत आहे, मी सुद्धा ही सेवा करेन तुमच्यासोबत, नक्कीच जमल्यास तर मी शेअर करेन. तर अशा प्रकारे अभिषेक पूजा वगैरे झाल्यानंतर सिद्धमंगल स्तोत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. आणि श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जो आहे तो तुम्हाला 108 वेळा, 21 वेळा किंवा दिवसभर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही याचं मंत्र उच्चार करू शकता. ठीक आहे, अगदी असं जास्त काही करायचं नाही, पण ही सेवा सिद्धमंगल स्तोत्र आणि पंचोपचार पद्धतीने महाराजांची पूजा तुम्ही नक्की करा. तुमच्याकडे महाराजांचा फोटो नसेल तर काही हरकत नाही, आपले स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक सेवा केल्या तरी चालतील, काही हरकत नाही. शेवटी सगळी रूपं ही एकच आहेत, दत्त महाराजांचीच ही तिन्ही रूपं आहेत. त्यामुळे कुणाच्या मूर्तीवरती फोटो म्हणजे याचा फोटो असलाच पाहिजे, मूर्ती असलीच पाहिजे असं काही नाही. स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती जरी अभिषेक सेवा केल्या तरी काही हरकत नाही. आता ही सेवा झाल्यानंतर तुमच्या घरात जे काही नैवेद्य म्हणला त्या दिवशी जर तुम्हाला समजा गाजराचा हलवा मिळाला, जे गाजरं मिळाले तर अतिशय उत्तम. त्या दिवशी एवढा जरी नैवेद्य तुम्ही थोडासा जरी नैवेद्य तुम्ही दाखवला तर खरंच सांगते खूप मोठी सेवा तुमच्याकडून घडेल. कारण श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांना गाजराचा हलवा अतिशय प्रिय आहे, अतिशय. त्याच्यामुळे थोडं जरी मिळालं तरी गाजर तुम्ही त्याचा हलवा करून नैवेद्य दाखवा. नसला शक्य तर जे तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे, मोदक असतील किंवा वरण भात भाजी पोळी जे तुमच्या घरात बनले त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती साजरी करायची आहे. हा लवकर व्हिडिओ मी टाकते कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, कारण हा योग फक्त वर्षातून एकदाच येतो. गणेश चतुर्थी प्लस श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची जयंती ह्या दोन्ही गोष्टी एकदमच येतात. आणि तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि जर तुमच्याकडे फोटो पूजन झालं असेल, म्हणजे फोटो असेल आणि त्याची पूजा केली असेल तर दिवसभर तुम्हाला तशीच ती पूजा ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पूजा उचलू शकता.
आणि जर फोटो नसेल तर स्वामी महाराजांची मूर्ती आहे तशीच आपण नेहमीची पूजा करायची. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.